बाळानो, इथून पुढं मी नाही आलो तर माझ्या बकरीचं हाड तुमच्या दारात येऊन पडल. बकरीचं हाड ते बाळूमामाचं हाड समजा. आज या ब्रह्मांड नायकानं 3 वर्षापूर्वी हाड सोडलं. बकरीचं हाड ते बाळूमामांचं हाड आहे आणि मामांच्या रूपानं भव्य दिव्य असं मंदिर रूपास आलं. ज्यांनी ज्यांनी या मंदिराबद्दल सत्कार्य केलंय, धर्म केलाय, आजपर्यंत या बाळूमामानं कोणाचाही उपकार ठेवून घेतला नाही. मामांची एकच ओळख आहे, मामा एक कलगोल झाड आहे, वृक्ष आहे. जे जे तुम्ही मागाल तिथे द्यायचं मामांच्यात सामर्थ्य आहे. आज कळस गगनाला भिडलाय. पुढील काम की नियोजित जे असेल प्रत्येक आमुष्याला फुल ना फुलाची पाकळी तर प्रसाद घडलाच पाहिजे. एकादशीला थोडा प्रसाद झालाच पाहिजे. ह्या तुमच्या परिसराला, तुमच्या गावाला मामाने सांगताना सांगितले, ज्या धरणीमायावर अन्नदान घडल त्या ठिकाणी बाळू मामा पावसाळाच पाडल. कार्य मामाचं चालू ठेवा, तुम्हाला देव काहीच कमी करणार नाही. आणि तुम्ही जर मामाचं कार्य करून जर मामानं नाही दिलं तर त्याचं बाळू धनगर म्हणून पुन्हा नाव घेऊ नका. मामाची एकच ओळख आहे, देणारा देव. सगळ्यांच्या सहकार्यातून एवढं मोठं मंदिर उभं राहिले. एकदा मामाचं कार्य चालू झालं की ते थांबत नाही. श्रीराम वस्ती आणि परिसरातील काही लोकांनी दान केलं असेल, मामांचं तसं 2 रुपये दिलं, त्यानं मामानं 200च परत दिले. पुढील काम तुमचा सभा मंडप बाकी आहे, ते मामा 100% करून घेतील. पण एकजूट राहा, अन्नदान कायम चालू ठेवा. काहीही करा, पण प्रत्येक आमुष्याला इथं हा प्रसाद झालाच पाहिजे. मामांचं मंदिर बांधणं सोपं आहे, पण पाळणूक जपणूक अवघड आहे. फार मोठी गोष्ट नाही मंदिर बांधायचं, पण त्या भगवंतांची पाळणूक जपणूक अवघड आहे. स्त्रियांनी मंदिरामध्ये प्रवेश नाही. येणाऱ्या भावी भक्तांनी मामांचं 15 फुटावरून दर्शन घ्यायचं आहे. पूजा अर्चा असेल नियोजित कोण करणार असेल, पूजा अर्चा व्यवस्थित करा. तो नैवेद्य असतोय, तुम्हाला ती पद्धत मामांची सगळी माहित आहे. फक्त काही नियमाचं पालन करा. मामा आयुष्याचं कल्याण करतोय. सूक्ष्म रूपानं आज श्रीराम वस्तीवर मामा अवतरलाय. हे परिसराचं तुमच्या गावचं भाग्य आहे. काय तुमच्या भागाचा, परिसराचा, या वस्तीचा मामा काया पालट करल. आज श्रीराम वस्ती म्हणजे तुमचं टाकळी, टाकळीच आहे ना तुमचं, तांदळी आणि ती टाकळी, तांदळी टाकळी मामा काया पालट करल.
फक्त अन्नदान धर्म चालू ठेवा. धर्माचं पारडं वर, कर्माचं पारडं खाली, खेळ करतय, गंमत करतय. जिथं धर्म झाला तिथं देव थांबल, जिथं कर्म आहे तिथं काळ उभा राहील. दारात यमराजा वाट बघून उभा राहील. माझ्या लेकरांना बाळांना कलियुगातले पैसा झाला तर परस्परगमन करू नका, परत धन कुणाचं घेऊ नका. कलियुगातले पैसा झाला तर पाच माणसाच्या हातावर पाणी घाला, तो तुमचा धर्म झाला. धर्माचं पारडं वर आहे, कर्माचं पारडं खाली आहे, खेळ करतय, गंमत करतय. जिथं धर्म झाला तिथं देव थांबल, जिथं कर्म आहे तिथं काळ उभार. या पवित्र धरणी माळ धर्म चालू आहे, श्रीराम वस्तीचा परिसराचा धर्म चालू आहे. म्हणून मामा तुमचे तर सूक्ष्म रूपानं आज हजर आहे. कधी संकट काळी हाक मारा, कधी संकट काळी तुम्ही हाक मारा, मामा तुमच्या टाचेखाली उभा आहे. दिवसा सूर्य आहे, संध्याकाळी चंद्र आहे. फक्त तुम्ही पुढं चला, फक्त तुम्ही पुढं चला. कलियुगात माझ्या मेंढी माऊलीचं खडकाच्या भुंड्या माळाला जाळं मारा. कलियुगात खडकाच्या भुंड्या माळाला बाळू मामा तुम्हाला भक्तीचा मनाचं फुलवून दाखवल. त्याप्रमाणे तुमच्या 3 वर्षापूर्वी ह्याच माळावरती मामाने भक्तीचा माळा फुलवून दाखवलाय. परिसराला बाळूमामाची मेंढर काय हे माहित आहे आणि बाळूमामा काय हे माहित आहे. आज देव येऊन राहणं एवढं सोपं नाही. सूक्ष्म रूपानं जसा मामा आदमापुरात आहे, मेंढरामध्ये आहे, तर तुमच्या श्रीराम वस्तीवी आहे. आज देव साधा आहे, मामांची साधी भोळी सेवा आहे, साधी भोळी पूजा आहे, पण काही नियमांचं पालन. द्वादशीला अभिषेक हा झालाच पाहिजे. किती जण अभिषेक घालतील ह्याला महत्व नाही, पण जोडी जोडीनं द्वादशीला अभिषेक झालाच पाहिजे ना. आमुषेला काय फुल ना फुलाची पाकळी, वरण भात करा, आमटी भात करा, पण अन्नदान एक झालंच पाहिजे. तुमची वस्ती किंवा परिसर तयारीच आहे, त्याबद्दल काही विषय नाही. आणि प्रवचन सांगण्यामागचा हेतू एक असा नाही की तुम्हाला बाळूमामा माहीत नाही. फक्त नियमाचं पालन करून सगळ्यांनी एकत्र येऊन पुढील जीवन तत्परतेनं करा. जेवढी तुम्ही सेवा करणार आहे तेवढा मामा तुम्हाला मेवा देणार आहे. जो समुद्रातून